तुम्हाला सुद्धा वरचेवर सर्दी खोकला होणं असे कफाशी संबंधित असलेले आजार होत आहेत का? जेव्हा आपल्या शरीरात कफदोष वाढलेला असतो तेव्हा आपल्याला अनेक इन्फेक्शन्स होण्याचे चान्सेस असतात, जसं की टॉन्सिल्सचा त्रास होणं, सतत ताप येणं, सर्दी खोकला होणं, अनेक व्हायरल इन्फेक्शन्स आपल्याला होऊ शकतात. तर अशा काळामध्ये आपली जी इम्युनिटी आहे ती कुठेतरी कमी झालेली असते. तर आहारात आपण अशा कुठल्या गोष्टींचा समावेश करू शकतो की ज्यामुळे आपल्याला हा कफाचा आजार वरचेवर होणारच नाही? तर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये एक चटणी बनवून घ्यायची आहे आणि ती चटणी बनवायची कशाची, तर पुदिना, आलं लसूण, त्याचबरोबर ओली हळद ह्यापासून बनवलेली जी चटणी आहे ह्याचा समावेश तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये करायचा आहे, सकाळी आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला रोज दहा तुळशीची पानं ह्यांचं सेवन करायचं आहे, सकाळी उठल्यावर अनशपोटी किंवा नंतर दिवसातून हे जर जमलं नाही तर दिवसातून जेव्हा आठवण येईल तेव्हा तरी तुम्हाला ह्या तुळशीच्या पानांचं सेवन करायचं आहे. असं केल्याने तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग राहण्यासाठी तुम्हाला नक्की मदत होईल.